आदाब जय हिंद मैं वाजिद खान और आप देख रहे है लेखनी शास्त्र न्यूज लेखनी शास्त्र न्यूज में आपका स्वागत है आज आपल्या भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये अकरा पेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघामध्ये प्राबल्य असलेला हा बारी समाज अगदी छोट्याशा मागण्यांसाठी मागील अनेक वर्षांपासून सरकारचे हिलपाटे घेत आहे आपण पाहिलो असेल दरवर्षी आमचा मेळावा होतो जेव्हा शेगावचा मेळावा झाला तशाच प्रकारचे अनेक मेळावे झाले परंतु शासनाने बारी समाजाच्या तोंडाला फक्त पाणी पुसले आज बारी समाजाच्या मुख्य फक्त चार मागण्या आहेत की बारी समाजाचे आराध्य दैवत संत रुपलाल महाराज यांचे भव्य असे कमीत कमी पंधरा एकरमध्ये अंजनगाव सुरजी येथे स्मारक व्हावे तसेच बारी समाजातील बेरोजगार तरुणांकरता रोजगार उपलब्ध व्हावा याकरता बारी समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी तसेच बारी समाजाचे मुख्य पिकं असलेले पानमळा व पान पिंपरी यांना औषधी वनस्पती तसेच पीक विमा अंतर्गत त्यांचा समावेश व्हावा या चार मागण्यांकरता आम्ही अनेक दिवसांपासून फिरत आहोत परंतु कुठल्याही राजकीय नेत्यांकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही आहे ज्याप्रमाणे एखाद्या तलाट्याला किंवा एखाद्या ग्रामसेवकाला भेटतो आणि तो सांगतो की उद्या परवा या पाहू उद्या परवा या पाहू तसं आमच्या भारी समाजाची गोळवण लोळवण चालू आहे मी सरकारला व सर्व राज्यकर्त्यांना भारी समाजातर्फे इशारा देऊ इशारा देऊ इच्छितो जर येणाऱ्या अधिवेशनात भारी समाजाच्या ह्या चारी मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर जिथे जिथे भारी समाजाचे प्राबल्य आहे त्यांच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल आपण पाहतो अनेक राजकीय नेते विविध पक्षाचे अधिवेशनापूर्वी सहज त्यांच्या फेसबुकवर किंवा त्यांच्या इतर प्रसार माध्यमांवर पोस्ट टाकतात आणि त्यांनी भारी समाजाचे आभार मानावे त्यापेक्षा भारी समाजच त्यांचे आभार मानण्यात भुंग झाल्यासारखं दिसत आहे परंतु हे चित्र यापुढे राहणार नाही यापुढे आम्हीच जे करायचं आहे ते स्वतःचा निर्णय घेऊन स्वतः करणार आहोत त्यामुळे सर्व राजकीय नेत्यांना मी पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत तिथून कुठलाही अध्यादेश दे निघत नाही कृपया तोपर्यंत तुम्ही हार तुऱ्यांचे आणि स्वागताचे फलक लावायचे स्वतः पैसे भरून आमच्या बारी समाजातल्या लोकांचे फोटो खाली टाकून त्यांचे बॅनर लावून घेऊ नका जेव्हा अध्यादेश निघेल तेव्हा आम्ही स्वतःहून अखिल भारतीय बारी महासंघ असो किंवा बारी समाज विविध संघटना असो सकल बारी समाज तुमचे आभार मानेल या चारही मागण्या मान्य झाल्या तरच परत एकदा मागण्याचा पुनरुच्चार करतो संत रूपलाल महाराजांचे भव्य स्मारक पंधरा एकरमध्ये बा बारी समाजाला बारी समाज आर्थिक विकास महामंडळ आणि भारी समाजाचे पान पिपरी व पान म्हणाला औषधी वनस्पतीचा दर्जा व मध्ये समावेश याचा अध्यादेश निघाला तेव्हा आम्ही स्वतःहून जिथे जिथे बाराचं एकही घर असेल त्या घरात या शासनाचा बॅनर लावू अन्यथा या शासनाचा निषेधाचे बॅनर पण आम्हीच लावू बारी एकता बार। बारी एकता